देशात असं क्वचितच कोणी असेल जे सोशल मीडियावरती ऍक्टिव्ह आहेत आणि खान सरांना ओळखत नाहीयेत. हो, आम्ही त्याच खान सरांविषयी बोलतो आहोत. देशात खान सर हे युट्यूबर म्हणून प्रसिद्ध आहेत आणि त्यांची विद्यार्थ्यांना शिकवण्याची जी अनोखी पद्धत आहे यामुळे ते विद्यार्थ्यांचे लाडकेही आहेत. एखाद्या राजकीय विषयावरती अगदी कोणाची भीडभाड न बाळगता व्यक्त होण्यासाठीही त्यांना देश ओळखतो. अनेक राजकीय सामाजिक विषयांवरती ते निडर होऊन आपली मतं मांडत असतात. पण आता खान सर एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आले, ते म्हणजे गुपचूप लग्न उरकल्यामुळे. अवघ्या देशाचं लक्ष हे ऑपरेशन सिंदूरकडे लागलं असताना खान सरांनी गुपचूप लग्न उरकून टाकलं. मात्र यामुळे खान सर काही प्रमाणात ट्रोल झाले. ते कसं, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. देशात युद्धजन्य परिस्थिती होती. पहलगाम हल्ल्यानंतर देशातल्या नागरिकांमध्ये पाकिस्तानविषयी तीव्र संताप आणि बदल्याची भावना निर्माण झाली होती आणि याच काळात खान सरांनी अगदी गुपचूप लग्न उरकलं. त्यांनी स्वतः त्यांच्या क्लासमधील विद्यार्थ्यांना आपल्या लग्नाची वार्ता दिली आणि त्यामुळे विद्यार्थ्यांनाही आश्चर्याचा मोठा धक्का बसला. बरं, यानंतर अनेकांना खान सरांनी कोणाशी लग्न केलं असेल बाबा हे जाणून घेण्याची उत्सुकता लागली. तर खान सर तसे हजरजबाबी, त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या लग्नाची जी तारीख आहे ती आधीच ठरलेली होती. पण त्यानंतर देश दुःख स्थितीतून जात असल्यानं त्यांनी हा सोहळा अगदी थोडक्यात आटपवायचं ठरवलं आणि तो आटोपलाही. आता दोन जूनला खान सरांनी रिसेप्शन ठेवलं. यात त्यांच्या विद्यार्थ्यांसह अनेक मोठ्या राजकीय नेत्यांनी हजेरी लावली. अनेकांनी खान सरांना शुभेच्छा दिल्या. मात्र इथे पण अनेकांची निराशा झाली, कारण खान सरांची पत्नी या रिसेप्शनला भला मोठा घुंघट घेऊन सामील झाली. कोणालाही त्यांच्या पत्नीचा चेहरा पाहताच आला नाही. त्यामुळे अनेकांची खान सरांच्या पत्नीला पाहण्याची जी इच्छा आहे ती इच्छाच राहिली. खान सरांच्या पत्नीचं नाव हे ए एस खान असं सांगितलं जात आहे, मात्र त्यांची पूर्ण ओळख अजूनही समोर आलेली नाही. ती खान सरांनी अजूनही गुप्तच ठेवली आहे. खान सर हे नेहमी त्यांच्या वेगळेपणामुळे ओळखले जातात, त्यामुळे अद्याप बऱ्याचशा लोकांना त्यांचं देखील पूर्ण नाव माहिती नाही. त्यामुळे एवढ्या लवकर त्यांच्या पत्नीची ओळख उघड करतील ते खान सर कसले. मात्र एका गोष्टीमुळे ते थोडे ट्रोल झाले किंवा त्यांच्या त्या वागणुकीचा अनेकांना जरा धक्काच बसलाय असंही म्हणता येईल. ते म्हणजे या रिसेप्शन सोहळ्यात खान सरांच्या पत्नीचं घुंघट घेणं. या रिसेप्शन मध्ये खान सरांच्या पत्नीनं अशा प्रकारे घुंघट घेतला होता ज्यात त्यांचा चेहरा पूर्णपणे झाकला गेला होता. यावरून त्यांना टीकाही सहन करावी लागतीये. खान सरांना अनेक जण आज आपला आदर्श मानतात. ते सामाजिक विषयांवरती मोठ्या चवीनं भाष्य करतात, स्त्री शिक्षणाच्या, स्त्री स्वातंत्र्याच्या, स्त्री मुक्तीच्या गोष्टी करतात आणि त्यांच्या पत्नी मात्र रिसेप्शनला भला मोठा घुंघट घेऊन येतात, हे काही अनेकांच्या पचनी पडलेलं दिसत नाहीये. म्हणजे अनेकांनी यावरून खडे बोल देखील सुनावलेत. एकाने तर खान सर मुस्लिम आहेत हे आज कळलं अशी उपहासात्मक टीका केली आहे. तर एकाने त्यांच्या पत्नीचा लाल भडक घुंघट पाहून मी अजूनही संभ्रमात आहे की खान सर हिंदू आहेत की मुस्लिम असंही म्हटलं. एका व्यक्तीने तर फार मार्मिक अशी प्रतिक्रिया दिली आहे आणि ती दखलपात्रही आहे. एका उच्च शिक्षित व्यक्ती महिलेला घुंघट घ्यायला लावताय, हे फक्त देखाव्यासाठी महिलांच्या हक्काच्या गोष्टी करतात का? मग सामान्य मुस्लिम महिलांचं कसं होणार? खरं तर एखाद्या सामान्य माणसानं असं काही केलं ना तर त्याकडे दुर्लक्ष करता येईल, पण जे पब्लिक फिगर आहेत, लोक ज्यांचं आज अनुकरण करतायत, ज्यांना आपला आदर्श मानतायत, त्यांच्याकडून हे असं वागणं अपेक्षित नाही. खरंय की नाही? खान सरांनी आपल्या अनेक बाबी गुप्त ठेवल्यात. मगाशी म्हटल्याप्रमाणे त्यांचं नाव आजही बऱ्याच लोकांना ठाऊक नाहीये. आता त्यांच्या पत्नीचीही पूर्ण ओळख त्यांनी दिली नाहीये. कदाचित त्यासाठी त्यांनी हा सगळा घुंघटचा प्रयोग केला असेल असं आपण समजू आणि खान सरांना वैवाहिक जीवनाच्या शुभेच्छा देऊ. या विषयावरती तुमचं मत काय कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.